तुम्ही पिक्चरमध्ये पाहता की एक हिरो जातो दुसऱ्या देशामध्ये आणि तिथं आतंकवाद्यांना मारतो किंवा देशाला वाचवतो. पण ते पिक्चरमध्ये असतं. पण हेच खऱ्या लाईफमध्ये झालं आहे. त्याचं झालं असं की
गुप्तचर संस्था मोसादने नियोजन करून हमास प्रमुख इस्माईल हानियाची हत्या केली. विशेष म्हणजे मे महिन्यातच mosad हानियाला मारणार होते, पण तसे होऊ शकले नाही. 2 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर अखेर तेहरानमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटात हमासचा प्रमुख मारला गेला. हमास प्रमुख ismail haniyeh याच्या मृत्यूनंतर इराण आणि इस्रायल आमनेसामने उभे ठाकले आहेत. काही दिवसांपूर्वी न्यू यॉर्क टाईम्स या वृत्तपत्रात बॉम्बस्फोटामुळे हानियाचा मृत्यू झाल्याचा दावा करण्यात आला होता. तेहरानमधील ज्या गेस्ट हाऊसमध्ये हानिया राहायचा होता तेथे 2 महिन्यांपूर्वी हे स्फोटक यंत्र लपवून ठेवण्यात आले होते. यानंतर हमास प्रमुखाच्या मृत्यूबाबत आणखी एक मोठा खुलासा झाला आहे. द टेलिग्राफच्या वृत्तानुसार, इस्रायलची गुप्तचर संस्था मोसादने संपूर्ण नियोजन करून हा बॉम्बस्फोट घडवून आणला आहे. विशेष म्हणजे मे महिन्यातच mosad हानियाला मारणार होता, मात्र तसं होऊ शकले नाही. राष्ट्राध्यक्ष इब्राहिम राईसी यांचा मे महिन्यात हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू झाला होता. इब्राहिम राईसी यांच्या शोकसभेत इस्माईल हानियाही पोहोचला होता. पण लोकांच्या प्रचंड गर्दीमुळे ऑपरेशन हानिया अयशस्वी होण्याची भीती मोसादला वाटत होती. त्यामुळे मिशन पुढे ढकलण्यात आले. इराणच्या दोन अधिकाऱ्यांनी the telegraph या वृत्तपत्राला माहिती दिली की मोसादने मे महिन्यात इस्माईल हानियावर हल्ला केला नसला तरी इराणमध्ये आल्यानंतर हानिया कुठे राहील याची माहिती इस्रायली गुप्तचरांकडे होती. मोसादने गेस्ट हाऊसची संपूर्ण माहिती गोळा केली होती. मोसादने तेहरानमधील निशात, त्याचे कंपाऊंड, तेथील सुरक्षा आणि आतमधील गेस्ट हाऊसची सर्व माहिती गोळा केली. मोसादला समजले की हानिया जेव्हा जेव्हा तेहरानमध्ये येतो तेव्हा तो निशातच्या गेस्ट हाऊसच्या कोणत्या खोलीत राहतो. या परिसरामध्ये गुप्त बैठका आयोजित करण्यात आल्या होत्या. त्याचवेळी हानियासारख्या हाय प्रोफाईल पाहुण्यांना तिथे ठेवले जाते. खोलीत बॉम्ब कसा पोहोचला? या कंपाऊंड आणि गेस्ट हाऊसमध्ये कसे जायचे हे मोसादसमोर सर्वात मोठी समस्या होती. यासाठी मोसादने दोन इराणी सुरक्षा एजंट या कामासाठी तयार केले. या दोन दलालांनी निशात गेस्ट हाऊसच्या तीन खोल्यांमध्ये बॉम्ब पेरले होते. त्यानंतर 2 महिने मोसादने हानियाच्या हालचालीवर नजर ठेवली. इस्माईल हानिया या तीन खोल्यांमध्ये राहील अशी मोसादला पूर्ण आशा होती. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोन्ही इराणी अधिकारी या तीन खोल्यांमध्ये ये-जा करताना दिसत होते. तरी बुधवारी झालेल्या या स्फोटाला कोण जबाबदार आहे याबाबत कोणतीही माहिती उपलब्ध नाही. मात्र खोलीतील स्फोटामुळे इस्माईल हानिया, त्याच्या अंगरक्षकाचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले आहे. खोलीत बॉम्ब पेरणारे दोन्ही इराणी अधिकारी देश सोडून पळून गेले आहेत.